The Maharashtra राज्य सहकारी बँक असोसिएशन मुंबईतर्फे 2023-24 वर्षासाठी पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कार दी वणी मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, वणी यांना आज मुंबई येथे नामदार पंकज भोयर, सहकार राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य सहकार बँक्स असोसिएशन मुंबई अध्यक्ष CA भाऊ भगवंत कड, विजय सूर्यवंशी, विभागीय आयुक्त, कोकण विभाग यांच्या हस्ते बँकेचे चेअरमॅन महेंद्र बोरा, संचालक विलास कड, संजय वाघ, रिखबचंद बाफना, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिलकुमार घिया यांना मुंबई येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वणी व्यापारी बँकेस सतत मिळणारा ऑडिट वर्ग अ, NPA 0 आणि सतत असणारा नेट NPA 0, पारदर्शी स्वच्छ काम, बँकेकडून ग्राहकांना दिली जाणारी सेवा, सर्वसामान्य व्यापारी, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचे संस्थेस नेहमीच सहकार्य असल्याने हा पुरस्कार मिळाल्याचे संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.